नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नवऱ्याचा बायकोवर होता अनैतिक संबंधाच्या संशयामुळे नवऱ्याने बायकोचा लॉजवर नेऊन केला खून. ही घटना पुणे येथील असून संगीता आकाश सगट वय वर्ष पन्नास या तुळजाई पठार पुणे येथे राहतात. त्यांना दोन मुली असून एकीचे नाव काजल तर दुसरीचे नाव मनीषा असे आहे. संगीताचे पती आकाश यांचे दहा वर्षापूर्वीच निधन झाले असून ते त्यांच्या घराजवळच असलेल्या स्क्रॅपच्या दुकानामध्ये मजुरीने काम करतात. त्यातून मिळणाऱ्या पैशावर त्यांची ती उपजीविका चालवतात. त्यांच्या दोन्ही मुली विवाहित आहेत. त्यांची थोरली मुलगी काजल हिचे दहा वर्षापूर्वी कृष्णा कदम राहणार शिवशंभूनगर, कात्रज काढवा रोड, महादेव मंदिराजवळ, पुणे यांच्यासोबत रीतिरिवाजाप्रमाणे लावून दिला. तर दुसरी मुलगी मनीषा हिचा विवाह महेश अभिमान जोगदंड राहणार लोणकर शाळेमागे, तुळजाई वसाहत, पद्मावती, पुणे यांच्याशी लावून दिला. या दोन्ही मुलीच्या लग्नाच्या जबाबदारीतून संगीताबाई ह्या मोकळ्या झाल्या होत्या. त्यांच्या दोन्ही मुली सुखासमाधानाने संसार करत होत्या व त्या एकट्या सुखासमाधानाने आपले जीवन जगत होत्या. अधूनमधून त्या आपल्या मुलीकडे जायच्या तर कधी त्यांच्या मुलीही सणावाराला आपल्या आईला भेटण्यासाठी येत असत. अशा तऱ्हेने त्यांची सुखासमाधानाने वाटचाल सुरू होती. त्याच दरम्यान काजल हिला दोन मुले झाली. एकाचे नाव सोनू, तो आठ वर्षाचा आहे, तर दुसऱ्याचे नाव प्रथमेश, तो पाच वर्षाचा आहे. दोन्ही मुलं गोंडस आहेत. ती मुलं आपल्या आजीकडे म्हणजे संगीताबाई यांच्याकडे येत जात असत. सर्व काही सुरळीत सुरू होते. संसार म्हटला की थोडीफार कुरबुर असायचीच. त्याप्रमाणे काजल आणि तिचा नवरा कृष्णा यांच्यामध्येही किरकोळ गोष्टीवरून वाद होत असत. कृष्णा हा मजुरी करायचा, तसेच त्याला दारू पिण्याची सवय होती. ती त्याची सवय सध्या वाढली होती. त्यामुळे त्याचे घर परिवाराकडे लक्ष कमी झाले होते. तो रोजंदारीचे पैसे मिळाले की मित्रपरिवाराच्या संगतीने दारू प्यायचा, पार्ट्या करायचा, कुठेतरी रस्त्यावर अंडा बुर्जीच्या गाडीवर जाऊन अथवा चायनीजच्या गाडीवर जाऊन खायचा व उशिरा घरी जायचा. असा त्याचा रोजचाच कार्यक्रम सुरू होता. काजल आपल्या मुलाकडे पाहून सगळे काही सहन करत होती. ती आपल्या नवऱ्यालाही समजावून सांगण्याचा प्रयत्न करत होती. दारू पिऊ नका, किमान आपल्या लहान मुलांचा तरी विचार करा, असे ती आपल्या नवऱ्याला सांगत होती. परंतु कृष्णाला कोणत्याच गोष्टीचे काही वाटत नव्हते. तो आपल्या मस्तीतच असायचा.
काजलला वाटायचे की आपल्या आईला आपल्या घरातील काही सांगू नये, त्यामुळे ती आपल्या आईला काही कळू देत नसे. ती मुकाट्याने होणारा त्रास सहन करत होती. तर कृष्णा हा दिवसेंदिवस तिला जास्तच त्रास देऊन तिचा छळ करू लागला. त्या दोघांमध्ये चांगलेच खटके उडू लागले होते. एके दिवशी काजल ही आपल्या दोन्ही मुलांना घेऊन आपल्या आईकडे जाऊन राहिली. आपली बायको आपल्याला सोडून गेल्याचे पाहून दोन दिवसानंतर कृष्णा हा तिच्याकडे आला आणि तिच्याशी वाद घालू लागला. त्या दोघांचा वाद इतका विकोपाला गेला की शेवटी काजलने त्याच्याकडे नांदायलाच जायचे नाही असे ठरवले. तिने पुणे येथील न्यायालयात घटस्फोटाचा दावा दाखल केला. मला तुझ्याबरोबर राहण्यास जमणार नाही असे तिने कृष्णाला बोलूनही दाखविले. तिच्या या बोलण्याने कृष्णा हा जास्त चिडला. आता तो मित्राच्या बरोबर बसून जास्तच दारू पिऊ लागला होता. कृष्णा आणि काजल यांच्या घटस्फोटाची केस कोर्टात दाखल झाली होती व त्यांच्यामध्ये तारखा पडू लागल्या होत्या. प्रत्येक तारखेला कृष्णा हा न्यायालयात जायचा, तर दुसरीकडे काजल आपल्या आईवर आपला भार पडू नये म्हणून कामाचा शोध घेऊ लागली. एका ओळखीच्या महिलामार्फत तिला सागरिया सोसायटी महम्मदवाडी येथे हाऊसकीपिंगचे काम मिळाले. काम करून मिळालेल्या पैशामधून काजल आपल्या मुलाबाळासाठी खर्च करत होती. काजल सकाळी सात वाजता आपल्या घरचे कामकाज उरकून कामावर जात असे व ती सायंकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान घरी परत येत असे. काजल ही कोर्टामध्ये तारखेवर आली की कृष्णा हा तिच्याशी लगट करायचा. तो तिच्याकडे असलेल्या फोनवर संपर्क करू लागला. काजल ही साधीभोळी होती. तिने पुन्हा कृष्णावर विश्वास ठेवला. तो बोलावेल त्या ठिकाणी ती जाऊ लागली. इकडे कृष्णाच्या डोक्यामध्ये मात्र वेगळेच विचार सुरू होते. त्याच्या मनात काजलबद्दल चीड निर्माण झाली होती. तो तिच्या चारित्र्यावर संशय घेत होता. त्याला वाटत होते आपल्या बायकोचे बाहेर कोणाशी तरी अनैतिक संबंध आहे. कारण तिच्या निरागस वागण्याने त्याचा संशय जास्तच बळावत गेला. असेच काही दिवस निघून गेले. आता त्या दोघांची घटस्फोटावरून नेहमीच फोनवरून बोलाचाली होऊ लागली. मात्र ती घटस्फोटावर ठाम असल्याने कृष्णाला काही सुचत नव्हते. तो आपले मित्र व आपला साडू यांच्याबरोबर दारू पिताना या विषयावर चर्चा करायचा की काजलचे करायचे काय?
त्यावेळेस त्याचा साडू हा कृष्णाला म्हणाला की काजलचा खून करून तिला संपवून टाक, माझा भाऊ वकील आहे, तो यातून तुला सोडवील. त्याला असा सल्ला दिल्यावर कृष्णानेही निर्णय घेतला की काजलला कायमचीच अद्दल घडवायची. या हेतूने त्याने घरामधील चाकू आपल्याजवळ घेतला आणि तो घराबाहेर पडला. पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी काजल ही नेहमीप्रमाणे आपल्या कामावर गेली होती. कृष्णासुद्धा त्या दिवशी सकाळीच घराबाहेर पडला. त्याने दुपारी बारा वाजता फोन करून काजलला एका ठिकाणी बोलावून घेतले. त्यावेळी काजलने आपल्या आईला निरोप देण्यासाठी दीड वाजताच्या दरम्यान त्याच वस्तीत राहणाऱ्या एका महिलेला फोनवरून सांगितले की माझे पती कृष्णा कदम याला घेऊन मी विद्या विकास शाळा पद्मावती येथे आले आहे. त्यानंतर ते दोघे एकत्र भेटले. त्यानंतर कृष्णा याने काजल हिला अश्विनी लॉजवर तो तिला घेऊन गेला. त्या ठिकाणी त्या दोघांनी तेथे एकत्र जेवण केले. कृष्णाने त्यावेळी बियर पिली व ते तीन चार तास एकत्रच होते. त्या दरम्यान त्या दोघांचा असाच वाद सुरू झाला. साडेसात वाजण्याच्या दरम्यान कृष्णा याने चाकू काढला आणि काजल हिच्या गळ्यावर त्याने सपासप वार केले. अचानक झालेल्या हल्ल्याने काजल ही जागीच कोसळली. ती लॉजवर रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचे पाहून कृष्णा हा रूमचा दरवाजा लावून तेथून बाहेर पडला आणि एका मित्राकडे दारूच्या अड्ड्यावर गेला. तेथे त्याने त्या मित्राकडे आपल्या गावाला जाण्यासाठी पैसे मागितले. तसेच त्याने आपण आपल्या बायकोचा काटा काढला आहे ही गोष्ट त्याला सांगितली. आपल्या बायकोचा खून करून कृष्णा कदम गावाला पळून जाण्यासाठी पैसे मागत आहे हे लक्षात आल्यावर तो मित्र त्याला म्हणाला, अरे आता माझ्याकडे पैसे नाही, तुला मी आणून देतो, तू मात्र इथेच थांब, असे म्हणत तो मित्र बाहेर पडला आणि त्याने थेट भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांना फोन करून सर्व प्रकार कथन केला. खून झाल्याची माहिती समजल्यावर पोलीस पथक त्या ठिकाणी पोहोचले व तेथून कृष्णा कदम याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे सखोल चौकशी करण्यात आली. त्यावेळी कृष्णा कदम याने आपण अश्विनी लॉजवर आपल्या बायकोचा खून केल्याचे सांगताच पोलिसांनी त्याला घेऊन घटनास्थळ गाठले. त्या दरम्यान भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचा स्टाफही घटनास्थळी दाखल झाला. पोलिसांनी काजल कृष्णा कदम हिच्या आईचा पत्ता शोधून काढला. मयताची आई संगीता आकाश सकट हिच्या फिर्यादीवरून कृष्णा कदम याच्याविरुद्ध भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला.
पोलिसांनी कृष्णा कदम याच्याकडे चौकशी केली असता तो म्हणाला की मला माझा साडू महेश जोगदंड म्हणाला की तू खून कर, नंतर आपण बघू आपण काय करायचे ते. त्यानुसार पोलिसांनी महेश जोगदंडलाही ताब्यात घेतले असून त्या दोघांनाही गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांना अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.